जीजी तुला माहित असेल
आ
आजी मगाशी आजी कशी करत होती रे ती?
आजी हा भेटते.
हा, दाखव मोबाईल मधलं भुत्या. मोबाईल मधलं भुत्या कसं करते दाखव लवकर.
मोबाईल नसते काय
मधलं भुत्या
शेजात
दारात असं टाका.
हा कसं करते भुत्या दाखव कसं करते.
दे दाख.
ऊ तू दाखव की कसं करतोय कसं.
कुणाच्या बी घरात बसते जाऊन दळव्यांच्या.
हा, हा बघ. एक पहिला एक दोन म्हण एक. अरे चालू केला व्हिडिओ शिव, चालू केला व्हिडिओ. आरशात दिसते ना आरशात.
मला मामी दाखव.
एक एक म्हण, एक
मामी दाखव. ना
म्हण की रे, म्हण की.
नाही नाही मला मुलगा.
मग तुला मग तुला उद्या गाडीवरनं नेणार नाही बघ. उद्या गाडीवरनं कुक्का आणायला नेणार, कुक्का आणायला नेणार नाही गाडीवरनं.
कुठं?
हा
हा
चल की,
हा
चल की ले.
सोडा बाबा.
नाही सोडणार नाही.
मला बाळ पाहिजे बाजे.
काय पाहिजे? कसं करते बाळ? बाळ कसं करते? कसं करते दाखव.
असं हा
असं करते. आणि रडते कसं बाळ? आणि हसते कसं? आणि पोटात कसं दुखलंय म्हणते? पोटात कसं दुखतंय म्हणते?
असं हा
असं म्हणतोय व्हय. आणि ना- ना- नाक कसं? नाक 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 कुठं आहे?
असं असं
नाक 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 बाळाचं नाक.
इथं आहे.
हा आणि केस?
हा इथं आहे वर.
केस लय आहेत तुझी, दादापेक्षा मोठी आहेत केस.
हा हा मोठी आहे.
होय. आणि शिवचं कान कुठं आहे? कान होय कानात तिथं आहे होय.
इथं आहे वर खाली. हा
आणि शिवचं टिक्की कुठं आहे?
इथं आहे.
कुठं लावली आ?
दाखव बघ.
दाखव. अरे होय की रे, टिक्की लावल्या इथं. हा तिथं लावल्या होय.
इथं हा
आणि शिवचे दात कुठं आहेत?
इथं
अरे पांढरे आहेत की रे, गोरी गोरी दात आहेत तुझी. तू दररोज ब्रश करतोस असं असं? कसं करते ब्रश दाखव.
अशी अशी हा
असे असं करतोस होय. आणि कसा शिव कसा खोकतोय? शिव कसा खोकतोय? कसा दाखव.
असं हा
असं खोकतोस होय. आणि शिव आणि शिव रडतोय कसा? बाबा मला कोक्का पाहिजे. कसं रडतोय दाखव,
असं
जोरात रडून दाखव की. आणि शिव आणि शिव कनी अं, त्या शौर्याला कसा मारतोय? मगाशी मारत होता की शौर्याला? कसा मारत होता शिव शौर्याला?
असं हाता हा
होय. आणि छत्री घेतलेली होय शिव शौर्यनं? छत्री होती होय शौर्यकडं.
मला वाटलं चुकरी उचलायचं पण
शेती हा बाबा पालक.
आणि मगाशी घोडा कसा पळत गेला रे?
हं
आपण गेलतो तेव्हा घोडा पळत गेलता की नाही? आणि तिथं ती भुत्या आलती ना आजी, आजी आलती.
हं
तिथलं भुत्या कसं करतोय? मोबाईल मधलं भुत्या कसं करते? कसं करते दाखव. मोबाईल मधलं भुत्या, मोबाईल मधलं भुत्या कसं करते दाखव
भेटते.
मोबाईल नसते काय
लवकर.
आ
त्याच
मोबाईल मधलं भुत्या
शेजात
दारात असं टाका.
हा कसं करते भुत्या दाखव कसं करते.
दे दाख.
ऊ तू दाखव की कसं करतोय कसं.
कुणाच्या बी घरात बसते जाऊन दळव्यांच्या.
हा, हा बघ. एक पहिला एक दोन म्हण. एक. अरे चालू केला व्हिडिओ शिव, चालू केला व्हिडिओ.
मला मला ना
एक. अरे ह्या दिसते ना आरशात, आरशात दिसते ना आरशात.
मला मामी नको.
एक एक म्हण, एक म्हण की रे, म्हण की.
नाही, मामी नको. नाही नाही, मला फुगा.
मग तुला मग तुला उद्या गाडीवरनं नेणार नाही बघ. उद्या गाडीवरनं कुक्का आणायला नेणार, कुक्का आणायला नेणार नाही गाडीवरनं.
फुगा.
हा
हा.
चल की,
हा. आम.
चल की ले.
सोडा बाबा.
नाही सोडणार नाही.
मला बाळ पाहिजे.
काय पाहिजे?
बाजे.
बाळ कुठं आहे बाळ?
हा. तिथं आहे.
हाय वय.
हा.
कसं करते बाळ? बाळ कसं करते? कसं करते दाखव.
असं.
असं करते.
हा.
आणि रडते कसं बाळ? आणि हसते कसं? आणि पोटात कसं दुखलंय म्हणते?
हा.
पोटात कसं दुखतंय म्हणते?
असं.
असं म्हणतोय व्हय.
हा.
आणि ना- ना- नाक कसं, नाकाला कसं पकडते?
असं असं.
नाक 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 कुठं आहे?
असं.
नाक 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 बाळाचं नाक.
इथं आहे.
हा.
हा.
आणि केस?
इथं आहे वर.
केस लय आहेत तुझी, दादापेक्षा मोठी आहेत केस.
हा. हा. मोठी आहे.
होय. आणि शिवचं कान कुठं आहे? कान होय, कानात तिथं आहे होय.
इथं आहे वर. खाली. हा.
आणि शिवचं टिक्की कुठं आहे?
इथं आहे.
कुठं लावली आ?
बाकी बाकी.
दाखव. अरे होय की रे, टिक्की लावल्या इथं. हा तिथं लावल्या होय.
इथं. हा.
आणि शिवचे दात कुठं आहेत?
इथं.
अरे पांढरे आहेत की रे, गोरी गोरी दात आहेत तुझी. तू दररोज ब्रश करतोस असं असं? कसं करते ब्रश दाखव.
असं. अशी अशी.
असे असे करतोयस होय.
हा.
आणि कसा शिव कसा खोकतोय? शिव कसा खोकतोय? कसा दाखव.
असं.
असं खोकतोस होय.
हा.
आणि शिव आणि शिव रडतोय कसा? बाबा मला कोक्का पाहिजे. कसं रडतोय दाखव,
असं.
जोरात रडून दाखव की. आणि शिव आणि शिव कनी अं, त्या शौर्याला कसा मारतोय? मगाशी मारत होता की शौर्याला? कसा मारत होता शिव शौर्याला?
असं हाता.
होय.
हा.
आणि छत्री घेतलेली होय शिव शौर्यनं? छत्री होती होय शौर्यकडं?
शेती. हा. बाबा पालक.
आणि मगाशी घोडा कसा पळत गेला रे? आपण गेलतो तेव्हा घोडा पळत गेलता का नाही? आणि तिथं ती भूती आलती ना आजी, आजी आलती. आजी कशी करत होती ती आजी? आजी कशी करत होती मगाशी?
जीजी
आजी मगाशी आजी कशी करत होती रे ती?
आजी.
हा कशी करत होती ती आजी?
हा. हा.
आजी अशी अशी केस सोडलेली होती ती, केस एवढी मोठी होती ती आजीची, आणि अशी व्या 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 करत होती ती.
हा.